नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो, महाराष्ट्रामध्ये आता वातावरण बदलत असून पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. त्यामुळे आज मान्सून तळकोकणात दाखल होईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. एकूणच वातावरण बदलत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढला आहे. काही विभागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील काल झालेला आहे आणि आजही अशा प्रकारचं वातावरण काही विभागात तयार होऊ शकतं. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव पूर्व या भागात रात्री काही पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. GFS मॉडेलनुसार आपण जर अंदाज बघितला तर पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रापर्यंत आज पावसाळी वातावरण सरकणार आहे. कोकणातही आज दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. उद्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात किंवा दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता असून जोरदार ते अतिजोरदार पाऊस काही विभागात होऊ शकतो. कोकण किनारपट्टीला मुंबईपर्यंत पावसाचं वातावरण अद्याप पोहोचलेलं नाही. मात्र 7 तारखेला मुंबईत पावसाचा श्रीगणेशा होईल असं दिसतंय. म्हणजे आज उद्या देखील हलक्या सरी होतील, परंतु पावसाचा अंदाजच GFS मॉडेलने 7 तारखेला दिला आहे. 8 तारखेला मराठवाड्याच्या काही भागात आणि मध्य महाराष्ट्राच्या, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. हेच वातावरण आपण बघतो की मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये 9 तारखेलाही राहणार आहे. मुंबईच्या आजूबाजूने कमी दाबाच्या क्षेत्राचा अंदाज या मॉडेलने कायम ठेवला आहे. साधारण 10 तारखेला गोव्याच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज GFS मॉडेलचा कायम आहे. तो की मुंबईसह रत्नागिरीपर्यंत अतिवृष्टीची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. नंतर हे कमी दाबाचं क्षेत्र गुजरातकडे सरकण्याची शक्यता असून 2 दिवस याचा मुंबईवर प्रभाव राहील. आजही ECMWF मॉडेलने पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असा हा अंदाज असून मराठवाड्याच्याही काही भागात हा पाऊस असणार आहे. पावसाच्या प्रमाणात उद्या 6 तारखेला याच विभागात वाढ होण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीच्या पावसाचं प्रमाण अजून वाढलेलं नाही, ते 6 तारखेला वाढेल. पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता उद्या आहे.
7 तारखेला देखील मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्रात राहण्याची शक्यता कायम. एक कमी दाबाचं क्षेत्र गोव्याच्या दरम्यान विकसित होत असून ते अपेक्षित जोर त्यामध्ये नाहीये, तरी देखील त्याचं अस्तित्व हे 8 तारखेपासून असेल आणि त्यामुळे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात मोठे पाऊस होऊ शकतात. त्यामुळे 9 तारखे किंवा सिंधुदुर्ग ते मुंबई, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर, बीड, पुणे, नाशिकपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. संपूर्ण कोकणात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलने देखील हे कमी दाबाचं क्षेत्र कोकण किनारपट्टीच्या भागात तयार होण्याचा अंदाज कायम ठेवला आहे. हा 10 तारखेचा अंदाज आहे. त्यानंतर मात्र हे क्षेत्र कमजोर होत जाण्याची शक्यता आहे. साधारण या क्षेत्राचं अस्तित्व 11 तारखेपर्यंत राहील. या मॉडेलने तरी 12 तारखेला या क्षेत्राचा प्रभाव उत्तर महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणात दाखवला आहे. मात्र हे वातावरण बदलत आहे. ही सिस्टम कमजोर पडण्याची शक्यता दाखवण्यात जाते. मान्सून लवकरच म्हणजे आजच तळ कोकणात दाखल होणं अपेक्षित आहे, परंतु पुढील 2-3 दिवसात मान्सूनचं वातावरण तयार होण्याकरता किंवा मान्सूनचं आगमन होण्याकरता अनुकूल वातावरण आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात दिलेला आहे. पुढील 5 दिवसामध्ये यामध्ये खूप वाढ होणार आहे. आणि आपण जर बघितलं तर सुरुवातीलाच दमदार अशा प्रकारचा पाऊस उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा पश्चिम आणि संपूर्ण कोकणात होणार आहे. त्यामुळे स्पष्टपणे चांगल्या मान्सूनचे संकेत जूनमध्ये आपल्याला आहेत. सकाळीच कोकण किनारपट्टीला बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आहे. ही ढगाळ परिस्थिती जवळपास दुपारी 1 वाजल्यानंतर पावसात रूपांतरित होणार आहे. पावसाचं वातावरण जवळपास कोकण किनारपट्टीमध्ये बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती, तर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, परभणी, नांदेड, धाराशिव, सोलापूर या सर्व विभागात आज दुपारनंतर पावसाला सुरुवात होणार आहे. हे पावसाळी वातावरण थोडं रात्री सुद्धा राहण्याची शक्यता आहे. 6 तारखेला हे वातावरण मोठ्या प्रमाणात वाढणार असून नाशिक धुळेपर्यंत त्याचा प्रभाव वाढणार आहे. जवळपास मुंबई आणि परिसरामध्ये संपूर्ण कोकण किनारपट्टीत पावसाचं प्रमाण हे 6 तारखेला वाढणार आहे. विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, बीड, पुणे आणि सातारा याच्या पूर्व भागामध्ये, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली भागामध्ये खूप मोठे पावसाळी क्षेत्र हे 6 तारखेला राहण्याची शक्यता आहे.
हे क्षेत्र जवळपास मराठवाड्याकडे आणि विदर्भाकडेही सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो 7 तारखेला देखील हे वातावरण पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने असणारच आहे. परंतु आपण बघतो की उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं वातावरण 7 तारखेला दाखवण्यात येत आहे. मराठवाड्याचा बहुतांश भाग, दक्षिण कोकणाचा मुंबईपर्यंतचा भाग आणि सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, जालना या काही भागात, छत्रपती संभाजीनगरमध्ये 7 तारखेला मोठ्या पावसाची अगदी उत्तर महाराष्ट्रापासून हा जोर राहील. 8 तारखेला पश्चिम महाराष्ट्रातून पावसाला सुरुवात होईल. हे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं वाढत जाईल आणि उत्तर महाराष्ट्रात देखील जोरदार पावसाचं क्षेत्र 8 तारखेला असणार आहे. पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या सर्वच विभागात पावसाचा जोर राहणार आहे. जळगाव जिल्ह्यातही या काळात पावसाचा जोर राहण्याची शक्यता कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र 9 तारखेपासून सुरू होऊ शकतं.